M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते औसा शहरातील भीमनगर, समता नगर आणि बौद्ध नगर येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व तसेच ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी औसा उपविभागीय पोलीस अधिकारी कुमार चौधरी, पोलीस निरीक्षक सुनील रिजितवाड, नगर परिषदेचे मुख्याधिकारी मंगेश शिंदे, वीरशैव समाजाचे अध्यक्ष सुभाष आप्पा मुक्ता, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अमर खानापुरे, भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष जाधव, शहराध्यक्ष सुनील उटगे, शिवसेनेचे शहर प्रमुख बंडू कोदरे, माजी नगरसेवक अंगद कांबळे, राजेंद्र बनसोडे, मंजुषा हजारे, हनुमंत राचट्टे, विकास नरहरे, समीर डेंग, नीता सूर्यवंशी, कीर्ती ताई कांबळे, विवेक मिश्रा, गोपाळ धानोरे, सौ कल्पनाताई डांगे, गोविंद जाधव, अविनाश टिके, गजानन शिंदे, उद्धव लोंढे, धम्मदीप जाधव, सुरेश सूर्यवंशी, जयराज ठाकूर, शिवकुमार मुरगे औटी यांच्यासह विविध समाजाचे अध्यक्ष व जयंती समितीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत महामानवाला अभिवादन करण्यात आले. औसा नगर परिषदेच्या वतीने उपस्थित नागरिक व विद्यार्थ्यांना संविधानाच्या उद्देशिकेची प्रत वितरित करण्यात आली. भीमनगर औसा येथे आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक संकल्पना डांगे यांनी केले. यावेळी सर्वश्री धम्मदीप डांगे, राजेंद्र बनसोडे, ॲड जयराज जाधव, संजय ओव्हाळ, देविदास बनसोडे, अशोक कांबळे, बालाजी बनसोडे, शरद बनसोडे, अज्ज बनसोडे, जयंती समितीचे अध्यक्ष अक्षय बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते सदानंद शेटे, शेतकरी संघटनेचे राजू कसबे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी सात वाजता बौद्ध नगर, भीमनगर आणि समतानगर येथील जयंती समितीच्या वतीने औसा शहराच्या मुख्य रस्त्यावरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची अभूतपूर्व मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये प्रचंड भीमसागर उपस्थित होता. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.